बळीराजाचं दुःख पुन्हा एकदा डोळ्यात पाणी आणणार आहे. बीडच्या केज तालुक्यातील भाटुंबा गावातील अल्पभूधारक शेतकरी नामदेव मोरे यांनी बैलजोडी नसल्यामुळं आपल्या खांद्यावर जू घेतलं. नामदेव मोरे यांनी थेट शेतात उतरून कोळपणी केलेली आहे. त्यांच्या या संघर्षात त्यांच्या पत्नीनं देखील त्यांच्या खांद्याला खांदा लावून मदत केली आहे. हलाखीची परिस्थिती, निसर्गाचा लहरीपणा आणि व्यवस्थेचा पाठिंबा नाही, तरीही शेतकरी आपल्या मातीतून पीक उगवण्याची आस सोडत नाही आणि त्याचीच साक्ष देणारा लातूरच्या घटनेनंतरचा आता हा केजचा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल होतोय आणि समाजाला अंतर्मुख करणारा हा व्हिडिओ ठरतोय. शेतीसाठी माळरानात माणूस अक्षरशः बैल बनलाय. बैलाअभावी शेतकऱ्याच्या खांद्यावर हे जू आलेला आहे. बीडमधील बळीराजाची ही करुण कथा आहे.
Zee चोवीस तास.